नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर येवला. येवल्याला 3000 क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक होती. तर त्यांना कमीत कमी दर हा 150 रुपये मिळाला, जास्तीत जास्त दर हा 1841 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण दर हा 1000 रुपये मिळाला. येवला अंदरसुल यांना 1500 क्विंटलची आवक उन्हाळी कांद्याची होती. त्यांना कमीत कमी भाव हा 270 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1625 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1100 रुपये मिळाला. त्याचबरोबर लासलगाव निफाड. लासलगाव निफाडला 1665 क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव त्यांना 500 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव हा 1870 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1600 रुपये मिळाला. त्याचबरोबर लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूरला 6293 इतकी क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव त्यांना 500 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 2125 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1520 रुपये मिळाला. त्याचबरोबर मनमाडला 700 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव हा 300 रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव 1780 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1500 रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंतला 11,426 क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा 500 रुपये मिळाला, जास्तीत जास्त 2751 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1800 रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सायखेडा, तर यांना 2120 क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक मिळाली. त्यात त्यांनी कमीत कमी भाव हा 913 रुपये, जास्तीत जास्त भाव 1813 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1425 रुपये मिळाला. भुसावळला 4 क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा 1000 रुपये आणि जास्तीत जास्त भाव हा 1300 रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा सुद्धा 1300 रुपये मिळाला. तर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्हाला जर कोणत्या पिकाबद्दल, पिकांच्या भावांबद्दल जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.